महाराष्ट्रात हवामानात रोज वेगवेगळे बदल होत आहेत. कुठे Heat Wave आहे तर अजूनही अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस सुरूच आहे. पण मान्सून, जो खरा मान्सून आहे, जो जून महिन्यामध्ये पाऊस येतो, तो नेमका यंदाच्या जो यंदाचा सीझन आहे मान्सूनचा तो कसा असणार आहे, यंदाचा पाऊस देशामध्ये कशा प्रकारे पडणार आहे हे हवामान विभागाने पत्रकार परिषद घेत सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुठल्या जिल्ह्यांना कसा अलर्ट आहे हे जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर यंदा देशात कशा प्रकारे पाऊस पडू शकतो हे सुद्धा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय वेदर रिपोर्ट. सध्या आपण पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज, जेणेकरून आपल्याला कळतं की वाऱ्यांची दिशा कशा प्रकारे आहे आणि एकूणच महाराष्ट्र असेल किंवा भारतावर कशा प्रकारचं वातावरण आहे, वारे कुठल्या दिशेला वाहत आहेत. आता हे जे पूर्वेकडून येणारे वारे आहेत यांचा प्रभाव जो आहे हा महाराष्ट्रावर आहे आणि त्याच्यामुळे अनेक भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. आणि अजूनही जेव्हा आधी जर आपण बघितलं तर सोळा तारखेपर्यंत पावसाचा जो अंदाज आहे तो देण्यात आलेला होता, पण हा जो अंदाज आहे आणखीनच हा पाऊस जो आहे तो तीव्र होत चाललेला आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये या बाजूला तुम्ही जर बघितलं तर ढग तयार झालेला आहे, विदर्भ मराठवाड्याचा भाग असेल तर, आणि इकडे जे आहे ते पश्चिमी वाऱ्यांमुळे उष्ण जे वातावरण आहे ते तयार झालेलं आहे. मॅप वाईज कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. मुंबई असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा सध्या उष्ण आणि दमट वातावरण तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे मॅप आपण पाहणार आहोत कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहे. तर इकडे बघा, कोकणातला हा जो भाग आहे, जसं की मी सांगितलं पश्चिमी वाऱ्यांमुळे उष्ण वातावरण तयार झालेलं आहे. पालघर, ठाणे आणि रायगडला Heat Wave आहे. आता Heat Wave म्हणजेच काय तर पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान या भागांमध्ये असणार आहे. मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर मुंबईमध्ये उन्हाचा पारा आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतोय, कारण या भागामध्ये सुरुवातीपासूनच उष्ण आणि दमट वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढचे दोन दिवस मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात आणि त्याचबरोबर कोकणामध्ये असंच वातावरण असणार आहे. Heat Wave या भागांमध्ये इशारा देण्यात आलेला आहे Heat Wave चा, पण याबरोबर हा जो भाग आहे या भागांमध्ये सुद्धा विदर्भ आणि हा जो खालचा पट्टा आहे याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. चौदा पंधरा तारखेचा अंदाज होता, पंधरा तारखेला हा जो अंदाज आहे त्यानुसार तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सोळा तारखेचा अंदाज बघा, आता सोळा तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज देण्यात आलेला आहे. विदर्भासोबतच संभाजीनगर आणि हा जो खालचा पट्टा आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड या भागांमध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. आता येलो अलर्ट म्हणजेच काय तर विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल, पण ग्रीन अलर्ट असून सुद्धा विजांचं चिन्ह आहे म्हणजेच काय तर त्या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. जरी वाऱ्यांसह पाऊस नाही पडणार पण त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सोळा तारखेचा अंदाज आहे आणि विदर्भामध्ये दिवसेंदिवस आपल्याला पावसाचा अंदाज जो आहे, पाऊस जो आहे तो सक्रिय होताना दिसतोय. या विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त उष्ण वातावरण विदर्भामध्येच आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच विदर्भामध्ये पावसाचा सुद्धा इशारा आपल्याला देण्यात आलेला आहे.
सतरा तारखेचा अंदाज पाहणार आहोत, कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत. इकडे बघा, हा सतरा तारखेचा अंदाज आहे आणि सतरा तारखेला इथे आपल्याला दिसतंय की Heat Wave सक्रिय होणार आहे आणि पाऊस थोडा कमी होणार आहे, कारण थर्मामीटरचं चिन्ह दिसतंय, म्हणजेच काय तर Heat Wave सक्रिय होणार आहे. मराठवाड्याचा भाग असेल किंवा उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये Heat Wave चा इशारा देण्यात आलेला आहे. धाला-, धाराशिव, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, संभाजीनगर, धुळे आणि नंदुरबारमध्ये Heat Wave असणार आहे. म्हणजे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान या भागांमध्ये जाऊ शकतं असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पण विदर्भामध्ये गोंदिया आणि भंडारामध्ये पावसाचा इशारा आहे, या भागांमध्ये पाऊस पडू शकतो. सतरा तारखेचा अंदाज आहे असा इशारा देण्यात आलेला आहे. सोळा तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तापमानात वाढ होऊ शकते आणि महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. पण याचा अर्थ महाराष्ट्रातून पाऊस गायब होणार आहे का तर नाही. एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत महाराष्ट्रात पाऊस असणारच आहे. आता सुरुवातीला जसं मी सांगितलं, अ, देशामध्ये कशा प्रकारे मान्सून, अ, असणार आहे यंदाच्या वर्षी, तर हवामान विभागाने या संदर्भामध्ये बातमी दिलेली आहे, पत्रकार परिषद घेतली, घेतलेली होती आणि यामध्ये हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की यंदाचा मान्सून देशामध्ये जर आपण बघितलं तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस यंदा पडणार आहे. म्हणजेच किती तर एकशे पाच टक्के पाऊस यंदा होणार आहे. आता जेव्हा एकशे चार टक्क्यांच्या वर पाऊस जातो तेव्हा तो सरासरीपेक्षा जास्त आहे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे एकशे पाच टक्के पाऊस यंदा देशामध्ये पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हा प्राथमिक अंदाज आहे. याच्यानंतर हवामान विभाग जेव्हा पावसाळा येईल त्याच्या तोंडावरच पुन्हा एकदा अंदाज देईल आणि तेव्हा दुष्काळ असेल किंवा, अ, अजून जे काही अंदाज असतील ते हवामान विभाग देईल की कशा प्रकारे पाऊस असेल. पण सध्या तरी महाराष्ट्रात पावसासाठी किंवा ओव्हरऑल देशामध्ये पावसासाठी सकारात्मक वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे एकूणच शेतकऱ्यांसाठी ही फार आनंदाची बातमी आहे, कारण सरासरीपेक्षा जास्त पाऊस यंदाच्या वर्षी पडणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पुढच्या चार ते पाच दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता आणि मुंबई तकला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.